मुंबईत झालेल्या होर्डिंग दुर्घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन बदलापूर शहरातील होर्डिंग ऑडिट करण्यात यावं, तसंच अनधिकृत होर्डिंग हटवण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश चिटणीस अविनाश देशमुख यांनी केली आहे. याबाबतचं पत्र त्यांनी पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांना दिलंय. योगेश गोडसे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर गोडसे यांनी सुद्धा तातडीने आपल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन शहरातील होर्डिंगचं ऑडिट करण्याचं सांगितलंय. तसंच देशमुख यांची मागणी लक्षात घेऊन शहरातील होर्डिंगचं ऑडिट करण्यात येईल अशी माहिती मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी दिली आहे. पावसाळ्यात अनुचित प्रकार घडू नये यासाठीच आम्ही ही मागणी केली असल्याची माहिती प्रदेश चिटणीस अविनाश देशमुख यांनी दिली आहे.
अ, घाटकोपरला जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शासनाकडनं तातडीने निर्देश देण्यात आलेले आहे. असे निर्देश कालच आम्हाला प्राप्त झालेले आहे आणि आमची एक टीम तातडीनं सगळ्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करत आहे. त्यापैकी ज्या काही होर्डिंग्ज असतील ज्यांचा अ, आयुर्मान कमी राहिलेला असेल त्या सगळ्या होर्डिंग ज्या आहेत त्या तातडीनं हटवल्या जातील. अशा प्रकारची घटना कुठंच होऊ नये आणि आपल्या शहरामध्ये याबाबतची आम्ही दक्षता घेऊ. त्याचबरोबर प्रायव्हेट जे होर्डिंग आहे प्रायव्हेट प्रिमायसेसमध्ये लावलेले आहेत त्या तशा प्रकारचे जर काही होल्डिंग असतील तेही आम्ही त्या प्रकारे चेक करून ज्यांचे ज्यांचे असतील असे सर्वच होल्डिंगवाल्यांना त्याबाबत सूचित करणार आहोत. अ, नगरपालिकेच्या काही ज्या गॅन्ट्री किंवा त्याच्यावर साईन बोर्डचे आहेत ते सुद्धा सात साईन बोर्ड आमचे आहेत, तर त्या सात साईन बोर्डच्याबद्दलसुद्धा आम्ही अ, दक्ष आहोत आणि त्याचीसुद्धा तपासणी करून घेत आहोत.
आहे घाटकोपरमध्ये जो प्रकार घडला तो अक्षरशः एक दुर्दैवी प्रकार आहे आणि त्यामध्ये प्रशासन जेवढं जबाबदार आहे तिथले ते कॉन्ट्रॅक्टर पण जबाबदार आहेत. याच धर्तीवरती उद्या बदलापूर शहरामध्ये असा दुर्दैवी प्रकार घडू नये या उद्देशानं बदलापूर शहरामध्ये जेवढे काही होर्डिंग्ज आहेत, जे काही अधिकृत असतील त्यांचं टोटली तुम्ही ऑडिट करा. प्रशासनाचं होतं काय, काहीतरी दुर्घटना झाल्यानंतर सरकारला आणि प्रशासनाला जाग येते. आता उदाहरणार्थ एखाद्या बदला महाराष्ट्रामध्ये असं घडलं की कित्येक हॉस्पिटलमध्ये आग लागली, नंतर तिथं फायर ऑडिट वगैरे आता जो प्रकार सुरू आहे, म्हणजे काहीतरी लोकांचे जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येते आणि पूर्ण यंत्रणा ती कामाला लागते. त्या धर्तीवरती बदलापूर शहरामध्ये असा कुठलाच प्रकार होऊ नये आहे. ईस्टला आणि वेस्टला खूप होर्डिंग्स आहेत की ज्याचे काही ठिकाणी पत्रे निघालेले आहेत. त्या पत्र्याची साईज मी स्वतः ऑब्झर्व केलं आहे, एक आठ आठ दहा दहा एम एमची पत्र्याची साईज आहे. उद्या जर एक तीस फुटावरून वीस फुटावरून पत्रा जर कुठं कोणाच्या डोक्यावर पडला, कोणाच्या मानेवरती पडला तर ती दुर्घटना आपण नाही टाळू शकत. या गोष्टीचं सुतोवाचक आम्ही त्यांना केलं आहे की अशा अशा परिस्थिती बदलापूर शहरामध्ये या वादळी पावसाच्या पिरियडमध्ये होऊ शकते, कारण की संकटं आणि असं काही गोष्टी ह्या तुम्हाला सांगून येत नाहीत. त्या धर्तीवरती तुम्ही पूर्वकल्पना आम्ही त्यांना दिली. सन्माननीय गोडसे साहेब मुख्याधिकारी कुळगाव बदलापूर नगरपालिका, त्यांनी काही गोष्टी लगेच मान्य केल्या आणि माझ्यासमोर तुमच्या लोकांसमोर आदेश दिले. ते म्हणतो उद्या आम्ही त्या गोष्टीचं ऑडिट करू, जिथं जिथं या गोष्टीला काहीतरी धोकादायक प्रकार आहे, काही दुर्घटना घडायची शक्यता आहे, तिथं आपण त्या गोष्टी ह्या प्रायोरिटी घेऊ आणि त्या गोष्टी त्याचं आमच्या मागणीचं एक निरसन करू.